शिवांश, तुला कसं वाटलं कोकण?
शिवांश, शिवांशला खूप आवडलं कोकण, खूप एन्जॉय केलं शिवांशनी.
आ हा शिवांश, तुला आवडला सिंधुदुर्ग?
हो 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 हो
आपल्या महाराजांचा सिंधुदुर्ग?
हो,
हा, आवडला आवडला
आवडलं आवडलं. <laughs>
मी गजबा देवीला जाणार आहे दुपारी. आता ऊन वाढलंय जरा आणि भूक पण लागली आम्हाला, तर आम्ही निघतोय घरी. मग थोडं जेवण करू, आराम करू आणि मग जाऊ गजबा देवीला.
निलेश डावखुर हाताचा फलंदाज निलेश. आता मात्र क्षेत्ररक्षणात पांगवा पांगवी करावी लागेल ती गोलंदाज शुभमला, कारण आक्रमक असा फलंदाज निलेश. मंडळाचे कार्यकर्ते स्वयंसेवक तिथे आहेत, त्यांनी छत्री व्यवस्थित लावायची आहे. फाईन लेग बाउंड्रीच्या दिशेने ओंकार घागरे तिथे लक्ष द्यायचं आहे. आता मात्र फाईन लेग बाउंड्रीच्या दिशेने चेंडू टोलवला तो निलेशने आणि दोन धावाचा मिळाला, तिसऱ्या धावाचा प्रयत्न किंवा तीन धावा, तिसऱ्या धावाला धाव होतो तो निलेश.
तर मित्रांनो, आम्ही जातोय गजबा देवीकडे. आता मेन रस्त्यापासून आम्ही राईट राईटला जातोय. तर इथून चार पा चार किलोमीटर आहे गजबा देवी. तर चला मग गजबा देवीकडे. तर मित्रांनो, जाताना आजूबाजूचा निसर्ग खूपच सुंदर आहे. सध्या तरी आता पावसाळा नाहीये, पण पावसाळ्यात तुम्ही जेव्हा येसाल ना तर इकडं तर एकदम असं वाटतं स्वर्गच आहे. तर गजबा देवीचं मंदिर आहे ना, समुद्रावर आहे, म्हणजे समुद्राकाठी बसलेलं आहे मंदिर. असं उंचावर आहे आणि खाली beach आहे मिठबावचा, मिठबाव चौपाटी.
मित्रांनो, इथून आम्ही आता राईट घेतोय M T D C resort आणि नंतर मग गजबादेवी मंदिराकडे. हे इथे एम टी डी सी आहे, पण ते बंद आहे. बांधून तर ठेवलं आहे, पण ते कधी चालू होईल काय माहीत.
हा, आमच्या बंद आहे.
हां, बांधून ठेवलं आहे पण ते अजून सुरू नाही आलं. सुरू करायला पाहिजे यार. हे बघ बरं काय झाडं कसे रस्त्यावर आले, काही मेंटेनन्स नाही, काय नाही. आता आपल्याला इकडे जायचं आहे. मिठबावला गजबादेवी मंदिरमध्ये पोचलो आहे आणि गाडी इथं पार्क केली आम्ही. इथं पार्किंगला जागा पण छान आहे, म्हणजे काही प्रॉब्लेम नसतो. इथं तुम्ही गाडी पार्क करू शकता, बसायला जागा आहे. संध्याकाळी sunset दिसतो इकडे. इकडे पण जाऊ आपण थोड्या वेळाने. आम्ही जात असतो प्रत्येक वेळेस आलो की. तिथं एकदम छान स्पॉट आहे. हे गजबादेवीचं मंदिर. तर आता सुट्ट्या असल्यामुळे बरेच भाविक दर्शनासाठी येत आहेत. तर चला आपण पण जाऊ आणि देवीचं दर्शन घेऊ. तर हा मिठबावचा समुद्र किनारा, समोर तांबळडेग चौपाटी.
जय श्री मंदिर खरंच सुंदर आहे, एकदम क्लीन beach आहे. हे आता मागच्या वर्षी बांधलंय, हे तुटलं होतं, पूर्ण क्रॅक गेला होता असा. आता मस्त छान सभा मंडप तयार केला यांनी. ते वादळामुळे पूर्ण उडालं होते. आता ओटी आहे म्हणून इथे पाणी कमी आहे, नाहीतर हे पूर्ण भरतीच्या वेळेस पूर्ण इथपर्यंत पाणी येते समुद्राचं. आता ओटी लागली आहे. हे मिठबावचं M T D C resort, Mithbav Chowpatty आणि समोर गेलं की तांबळडेग चौपाटी. असं हे सुंदर समुद्राकाठी वसलेलं गजबादेवीचं मंदिर. तर मित्रांनो, आम्ही आता कुणकेश्वरचं दर्शन घेतलं, sunset पण बघितला.
आमच्यासोबत अ, पुण्याचे रवींद्र आणि अनुराधा पण होते सोबत पूर्ण ट्रिपमध्ये. तर अनुराधा, कसा वाटला तुला देवगड आणि सिंधुदुर्ग?
देवगड आणि सिंधुदुर्ग हे दोन्ही पण अगदी छान आहे. बीचेस इथले नीट अँड क्लीन आहे. मंदिर मंदिरामध्ये अतिशय साफसफाई आहे. जेवण पण खूप चांगलं आहे.
आणि समुद्र किनाऱ्याबद्दल काय बोलशील?
समुद्र किनाऱ्यावरती लोकांनी म्हणजे घाण नाही केली आहे. अगदी साफसफाई आहे. समुद्राचं पाणी अगदी खूप सुंदर आहे. कलर पण खूप छान आहे पाण्याचा.
अच्छा, रवींद्र, तुम्हाला कसं वाटलं देवगड?
खूप खूप छान. आणि मेन म्हणजे इथले जे मंदिरं जेवढे पण बघितले आम्ही, kunkeshwar mandir बघितलं, महादेवाचं मंदिर बघितलं, अं, दोन तीन मंदिर बघितले, त्यामध्ये एकदम खूप नीटनेटके आणि एकदम स्वच्छ मंदिर अशी कुठे बघितलीच नाही आतापर्यंत. कोकणातली हेच एक सुंदरता आहे की अं, इथले गावं पण स्वच्छ आहे, मंदिरं पण स्वच्छ आहे आणि बघण्यासारखं खूप छान आहे असं इकडे.
लोक पण लोकांची मन पण स्वच्छ आहे.
आणि शिवांचा पण अ, पहिलाच kokan trip होती.
शिवांशने खूप एन्जॉय केलं. त्याच्या कोकणाची पहिली kokan trip होती, त्याने बीचवर एन्जॉय केलं, त्यांनी मंदिरामध्ये एन्जॉय केलं, बोटमध्ये बसला. <laughs> नाही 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 नाही.
आणि प्रवासात त्रास पण नाही दिला. रात्रभर प्रवास केला आम्ही, पण त्यांनी काहीच त्रास नाही दिला.
हो हो
आहे ना शिवांश?
हो. शिवांश शिवांशला खूप आवडलं कोकण, खूप एन्जॉय केलं शिवांशनी.
शिवांश, तुला कसं वाटलं कोकण? आ हा शिवांश, तुला आवडला सिंधुदुर्ग?
हो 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 हो
आपल्या महाराजांचा सिंधुदुर्ग?
हो.
हा, आवडला आवडला.
आवडलं आवडलं. <laughs>
तर चला मित्रांनो, thank you तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल. प्लीज मला सबस्क्राईब करा, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.